योजनाचं काय इम्पॅक्ट आहे या तुमच्या मतदारसंघात
काहीच नाही मॅडम आमची सहा हजाराचे
हे काही नाही हे तेच आहे ना आमच्याच पासून वसुली करत आहे
काय वसुली केली सरकारने महायुती सरकारने तुमच्या
हा, म्हणजे हे तेल महाग केलं पुरं राशन महाग केलं मग मग
महागाई वाढली
आ- आमची सहाची सोयाबीन
वसुली कोणापासून झाली आमच्या
महागाई वाढली
फडणवीस साहेबांनी काय तुम्ही सोयाबीन काय सांगत होते मगाशी
गोरगरिबापासून झाली हा सहा हजार रुपये आता काय नाही झालं
आमचे फडणवीस
मामाजी थांबा तर
हा
आता काय नाही झालं
मामाजी
हा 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 काय
हा मला बोलू दे मला
दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र साहेबांनी
मग तुमचं घ्या ना एका एकानं घ्या ना
हा
म्हणजे हे खोट्या बोलून आमचा प्रचार करून आले का
आमलात आणलं होतं
बरं बरं हा बोला काय हा
दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपला
सहा हजार सांगितलं होतं
अंमलबजावणी केली होती हो
आ- आंदोलन केलं आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव पाहिजे आता तुम्ही सांगा दहा वर्षात सोयाबीन किती झाले पाहिजे आता बत्तीसशे रुपये चालू आहे म्हणजे
बत्तीसशे कुठं बावीसशे पासून खरेदी चालू आहे.
मग तुम्ही सांगा
समथिंग बत्तीसशे पकडली आमचं एकच म्हणा देवेंद्र साहेब
बावीसशे चालू आहे
अहो पण तुमच्या घरच्या तुमच्या घरवालींना तर साडेसात हजार रुपये दिले ना
दहा एकर वावर करून दाखवा म्हणा यावर
तर मॅडम तर होते का तुम्ही सांगा ना
हा, तर दिले तर याच्यातून वसूल करून राहिले का ते आपल्या घरून देऊन राहिले ते
मॅडम आम्ही जुन्यासारखा खेळ खेळून आलो जुन्यासारखा खेळ समजायला पाहिजे काही नाही
हा तर इथं लाडकी बहीण योजनेचं काही अ, आहे का नाही
कोणाच्या घरून देऊन राहिले हे आमच्यापासून वसुली करून राहिले आहे
आम्हाला बस मध्ये उभं जावं लागून राहिलं लाडक्या बहिणी
इकडे ज- इकडे जाऊ इकडे जवळ सात हजार घेऊन राहिले सात हजार देऊन राहिले बहिणीले याच्यात सात हजार त्रेपन्न हजारात नुकसान आहे अठ्ठावीस पर्सेंट जीएसटी भरून राहिलो आम्ही खताच्या पोत्यावर
हा, बरोबर आहे. हे शेतकऱ्याचं तेल महाग झालं राशन महाग झालं मग कायचे हे अ, सरकार होय का हे साला सरकार बदमाश आहे पुरं सरकार बदमाश आहे
आज बाईची जात डकरून राहिली बसमध्ये बसल्यावर आमची ताकद नाही बोलायची मग हे काय म्हणते लाडकी बहीण हा आम्ही सत्तर रुपये तिकीट देतो नागपुरातून याची आम्हाला बसाचा अधिकार नाही बसमध्ये हं?
हा? अहो बायकोले तिच्या अंगावर हात घालायला गेलो का नाही तर आपल्या चौथरचे बायको मग
म्हणजे तुम्हाला या महायुतीच्या सरकार काय योजना काही
अरे पुरं मादर
नाही आम्हाला
पसंत पडल्या नाही
सरकार आहे सरकार नाही आहे पुरं
काहीच नाही घेणं
सगळ्या फसवी योजना
अरे
मादरचोद सरकार आहे
आहे त्या
पण तु- तुमच्या लाडक्या
आम्हाला काय घेणं नाही त्या
काही
बहिणींसाठीच योजना आहे ना
युतीच्या
लाडकी बहीण
पण त्या
सरकाराचं
आम्हाला बायका आहे ना
जवळसाठी बी करा ना काही
अरे
आमच्या
आमच्या
आम्हाला बायका आहे
शेतकऱ्याच्या विकासासाठी बोला मला माझं स्वतःही ना
आम्हाला बायका आहे आम्हाला त्याचा हे नाही आहे. आम्ही काही सरकारले पाहून सरकारले पाहून पैदा केले का
सरकार आमच्या शेतकऱ्यासाठी बोला
हा हा
आम्ही सरकारले पाहून लेकरं पैदा केले का मग तेवढा आमच्यात दम होता ना आम्ही तिकीट तिकिटीचे पैसे
बोलू दे
मग तुम्हाला योजना योजना पसंत नाही पडल्या
नाही देऊ शकत का
आम्हाला शेतकरी
महायुती सरकारच्या
काही नाही खतम योजना आहे पुरी खतम योजना आहे
आमच्या सुटल्या सोडवा तुम्ही लोक बाकी काही घेणदेण नाही
आत मला सांगा सलील देशमुख समजा निवडून आले तर त्यांच्याकडनं तुमची काय अपेक्षा आहे
त्यांच्यावर बी आम्ही ह्या बळजबरा ठेवू कारण का तू कर
आमच्या शेत शेती शेत- शेती मालाला भाव बाकी काही अपेक्षा नाही बाकीचं तर आम्ही काही सगळं करू शकतो
शेतीमालाला.
आमच्या
आमच्या
इथली एम I D C
शेतीमालाला स्थायी भाव
सोयाबीन जर सहा
इथली एम I D C डेव्हलप करणार होते सलील
मिळाला पाहिजे
मॅडम म्हणणं ते नाही आहे तुम्ही जे आश्वासन देता ते पुरं का नाही करा म्हणजे तुम्ही गोडासाठी उष्ट खाता वेळ आल्यावर हा?
देशमुखांनी वचननामा दिले इथली एमआयडीसी डेव्हलप करणार होते
हा इकडले इकडे घुसता.
हम ऐसा करेंगे हम वैसा करेंगे और जब तुम्हारे हाथ में सत्ता आ रही तब कहा जा रहे तब कहा जा रहे सत्ता आने के बाद कहा जा रहे
इकडले इकडे घुसता इकडे निवडून येतात तिकडे चालले जाता. ह्या गोष्टीसाठी आम्हाला जमत नाही.
माझा एक सरळ प्रश्न आहे की सलील देशमुख निवडून आल्यानंतर तुम्हाला तुमच्या
हाँ
त्याले त्याच्या
आमदाराकडनं काय
मॅडम निवडून
बापाला करा लागल नाही तर त्याच्यावर बी
अपेक्षा आहे
अपेक्षा आमची पूर्ण केली आहे गरजा पूर्ण झाल्या आमच्या सलील देशमुखाकडून अनिल देशमुखाकडून आमचं ते म्हणा कोणी येऊ निवडून कोणी बी येऊ कोणी बी येऊ चरण ठाकूर बी येऊ ते आमचेच माणसं आहे कोणी बी येऊ आमचेच माणसं आहे.
आम्ही त्याले पलटी देऊन देऊ त्याले पलटी देऊ सलील देशमुख काही फाटा होय का सलील देशमुख फाटा नाही होय. कोणताही येऊ डायरेक्ट बोलणार
पण कसं आहे जसं वर्चस्व आमच्याकडे जसं गाजवलं आता
भोकात गेला कोणता सलील कोणता
हम्म.
जसं सुंदरता अभियान आता
चरण
हम्म, हम्म.
बी नाव चालते आमच्या साहेबाचं असं म्हणणं नाही आहे
हम्म.
अरे आमच्या शेतकऱ्याचा पैसा एकही
आज आमचं पारडसिंगा इकडून तिकडून सगळं डेव्हलप झालाय ह्या म्हणणं नाही
हम्म, हम्म.
आमच्या श- हा
पण जसं तुम्ही ज्या अटी देऊन राहिले आहे
मग भाऊ बाकीच्या गोष्टी आहे.
आमच्या कापसाला भाव द्यायला पाहिजे सरकार तुम्ही ज्या अटी मंजूर केल्या आहे, त्या पूर्ण झाल्या पाहिजे आमच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजे.
आम्हाला काही बाकीच्या
आज आम्ही माहित आहे का आज आम्ही कुठे ड्युटीवर गेलो तर आम्हाला चार हजार रुपये पाच हजार रुपये ड्युटीनुसार लागा लागून राहिला. खाणं घेणं आमच्याकडे म्हणजे आमच्या काय कुत्र्याची जिंदगी करून ठेवली काय यायनं?
बीजेपी नाही आली पाहिजे
मग म्हणून बीजेपीचा बहिष्कार आहे आम्हाला इकडे हो आम्हाला पाहिजेच नाही उभी नाही पाहिजे कुत्र्याची.
बीजेपीचा बहिष्कार आहे.